यात्रोत्सव सुरू होतोय. या वर्षीचा यात्रोत्सवचा कालावधी नेमकं कधी असणार आहे आणि ह्या वर्षीचं कसं नियोजन असतं?
श्री क्षेत्र आणे येथील सद्गुरू श्री रंगदास स्वामी महाराज पुण्यतिथी उत्सव यावर्षी चोवीस बारा दोन हजार चोवीस ते एक एक दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आहे.
जो महाप्रसाद दिला जातो, प्रसिद्ध महाप्रसाद आहे आपला, ह्या वर्षीचा महाप्रसादाची नेमकं तारीख किती असणार आहे आणि कसं नियोजन असणार आहे, किती कढया आमटी यावर्षी बनवण्याचं नियोजन आहे आणि वितरणाचं कसं नियोजन यावर्षी केलं जाणार आहे?
सांगण्यात अतिशय आनंद होत आहे की आमटी महाप्रसाद हा संपूर्ण महाराष्ट्रभर आपणासारख्या मीडियाच्या माध्यमातून हा यात्रोत्सव प्रसिद्ध प्रसिद्ध झालेला आहे आणि त्याच्यामुळं लोकांची दरवर्षी गर्दी वाढत आहे. यावर्षी मागील वर्षी पंचावन्न कढाया केल्या होत्या, परंतु गर्दीचा ओघ पाहता यावर्षी एकोणसत्तर कढाया आमटी करण्याचे नियोजन केलेलं आहे. यामध्ये चाळीस कढाया ह्या येणाऱ्या स्वामी भक्तांना, भाविकांना प्रसादालयामध्ये जेवण करण्यासाठी वाट वाटप का देण्यात येणार आहे. आणि मागील वर्षीपासून एक चांगली कल्पना किंवा लोकांच्या सोयीसाठी एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला गेला, तो म्हणजे आमटी महाप्रसादाचं वितरण. आणि त्या वितरणाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. मागील वर्षी थोडी गैरसोय झाली दुसऱ्या दिवशी, कारण किटल्या किटल्या उपलब्ध नव्हत्या आमटी नेण्यासाठी किंवा आमटी तयार करायला उशीर झाला. ती अडचण लक्षात घेता यावर्षी एकोणतीस कढाया, माग मागील वर्षी पं पंधरा कढाया वाटपासाठी होत्या, तर यावर्षी एकोणतीस कढायांचं वाटपासाठी नियोजन केलेलं आहे.
यावर्षी वाटपाचं नियोजन एकोणतीस काढायचं आहे, परंतु गेल्या वर्षी आपण सुरुवातीलाच पहिल्याच वर्षी हा वितरणाचा सुरू केला होता आमटीचे वितरण, पण गडबड झाली थोडक्यात, गर्दी जास्त झाली होती. तर गर्दीवरती नियंत्रणासाठी यावर्षी काय उपाययोजना केल्या जाणार आहेत?
मागील वर्षी ज्या म लाईन केल्या होत्या द प्रसाद वाटपासाठी त्या चारच होत्या आणि तिथं असं झालं की आत येणारे बाहेर जाणारे एकाच लाईनने आले. तर यावर्षी आम्ही चार काउंटर वाटपासाठी केलेले आहेत. त्याच्यामध्ये आत येण्यासाठी आणि बाहेर जाण्यासाठी म्हणजे चार दुने आठ लाईन केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये आत जे आत काउंटर आहेत तिथं काउंटरच्या तिथं जे आमटीचे बॅरल असणार आहेत, आतील बाजूला चार जण, टेबलच्या बाहेरच्या बाजूला चार जण आणि आत येणार आणि बाहेर जाणार या ठिकाणी सुद्धा एक स्वयंसेवक तिथं नेमला जाणार आहे. त्याच्यामुळं गर्दी आटोक्यात राहील.
हे वाटप नेमकं कशात केलं जाणार आहे? आमटी कशी वाटप केली जाणार आहे?
आमटीसाठी मागील वर्षीच आम्ही दाते पॉलिमर यांच्याकडून पाच लिटरची किटली आणली होती आणि याही वर्षी मागील वर्षी आम्ही साधारणतः दोन हजार पाचशे किटल्या आणल्या होत्या. यावर्षी पाच हजार किटल्या आणून ठेवलेल्या आहेत. ती किटली कंपनीकडून जो काही खर्च आलेला आहे, जो प-, उत्पादित खर्च आहे, ते आणायचेच श्रीमती मंगल दाते यांची कंपनी आहे. उत्पादन खर्चाच्या याच्यात पन्नास रुपये पाच लिटरच्या किटलीला याप्रमाणे ती किटली उपलब्ध करून दिली जाणार आहे.
खऱ्या अर्थानं एकोणसत्तर कढाई आमटी यावर्षी केली जाते. एका कढईसाठी किती खर्च येतो आणि एकोणसत्तर कढ्यांसाठी यावर्षीचे किती मसाल्याचा खर्च लागणार आहे?
आता जो मसाला खरेदी आमटीचा पूर्ण केलेला आहे त्याच्यासाठी जवळपास तेरा लाख रुपये खर्च आलेला आहे. बारा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे शहाऐंशी असा एकूण खर्च आला आहे. प्रतिकडेही अठरा हजार सहाशे आठ रुपये असा आमटी बनवण्यासाठी मसाला आणि इतर पदार्थांचा खर्च येतो.
अ, भाकरीचंही मोठं नियोजन असतं, अ, तर भाकरीचं हे नियोजन कसं केलं जातं?
आता भाकरीचं जे आहे, आणे गावामधील जेवढ्या व्यक्ती असतील त्या प्रति व्यक्ती प्रति प्रत्येक घरून प्रति व्यक्ती एक किलोच्या भाकरी या तयार करून आणून इथं जमा केल्या जातात प्रसादालयामध्ये. आणि इतर जे आजूबाजूचे गाव आहेत पंचक्रोशीतील, नळवणे असेल, शिंदेवाडी असेल, नांदूर पठार असेल, पेमदारा आहे, भोसलेवाडी, कारेवाडी, आजूबाजूची जी गावं आहेत या गावांमधून सुद्धा भाविक भक्त मोठ्या प्रमाणात भाकरी तयार करून आणून इथं प्रसादालयामध्ये जमा करतात.
अ, गर्दी मोठ्या प्रमाणात होत असते. दरवर्षी गर्दीचा ओघ वाढत चाललेला आहे. दोन दिवस ही मोठी यात्रा भरते. काय भाविकांना आवाहन कराल?
भाविकांना हेच आव्हान राहील की स्वामींचा यात्रा ही अतिशय पंचक्रोशीतील मोठी यात्रा आहे आणि आमटी भाकरीच्या या प्रसादामुळे इथं दरवर्षी गर्दी वाढत आहे. आम्ही उत्तम प्रकारच्या या ठिकाणी नियोजन केलेलेच आहे. म्हणजे प्रसाद खाण्यासाठी उपलब्ध आहे आणि ज्यांना घरी न्यायचा असेल त्यांच्यासाठी सुद्धा प्रसाद वितरणाची व्यवस्था केलेली आहे. आपण यावं, शांततेत दर्शन घ्यावं आणि हा आम प्रख्यात किंवा ऐतिहासिक अशा आमटी महाप्रसादाचा आस्वाद घ्यावा आणि सर्व ग्रामस्थांना इथं सहकार्य करावं असं मी आवाहन करतो.
नंतर ही प्रसाद वाटपाची वेळ कधी असणार आहे? अ, सकाळी कधी चालू होतं प्रसाद वाटप आणि किती वेळ चालतं नेमकं?
प्रसाद वाटप हा प्रसाद घरी नेण्यासाठी आणि जेवणासाठी, गर्दी टाळण्यासाठी आम्ही या मागील वर्षीपासूनच असं नियोजन केले. सकाळी दहा वाजताच प्रसाद वाटप आणि प्रसादालयामध्ये जेवणासाठी सुद्धा सुरुवात करणार आहोत. दोन्ही दिवस असाच उपक्रम राहील. यावर्षी आमटी मागच्या वर्षी वरच्या मजल्यावर, पहिला जो मजला आहे त्याच्यावर दोन कढाया केल्या होत्या, परंतु त्या कढायांना थोडा वेळ लागायचा कारण गरम पाण्याची सोय नव्हती. तर यावर्षी आम्ही दोन लाख पन्नास हजार रुपये खर्च करून बॉयलर, तेराशे लिटरचा बॉयलर बसवलेला आहे. त्याच्यामुळं खालचा मजला आणि वरचा मजला दोन्ही मजल्यावर गरम पाणी उपलब्ध होणार आहे. त्यामुळं आमटी तयार करण्याला वेळ कमी लागेल आणि आमटी जास्त प्रमाणात उपलब्ध होईल.
अ, जी आमटी वितरित केली जाणार आहे, पाच लिटरचं जे बॅलर तुम्ही आणलेत विकत, तर ते भाविकांना किती रुपयाला दिले जाणार आहे?
ते पाच लिटरची जी किटली आहे ती पन्नास रुपयाला जो उत्पाद उत्पादन खर्च आहे त्याच खर्चामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
नाही, म्हणजे आमटी अ, चं पाव हां.
आमटी प्रति प्रति लिटर पन्नास रुपये आमटीसुद्धा याप्रमाणे आमटीचा खर्च भाविकांकडून म्हणजे जो तयार करायला खर्च येतो तेवढाच खर्च घेऊन त्याच खर्चात ती वितरित केली जाते.
अ, यावर्षी मसाला ही भाविकांना दिला जाणार आहे देवस्थानच्या वतीने, नेमकं त्याचं काय नियोजन आहे आणि कसं वितरण केलं जाणार आहे?
यावर्षी मागील वर्षी ठरलं होतं की किंवा अनेक वर्षापासूनची स्वामी भक्तांची मागणी होती की बा आपण इथं जो हा आमटी महाप्रसाद करतो त्याचा जो मसाला आहे तो जर आपण लोकांना उपलब्ध करून दिला तर एक चांगल्या प्रकारची व्यवस्था निर्माण होईल आणि देवस्थान संस्थेने आणि ग्रामस्थांनी त्याबाबत विचार करून श्रीरंग सात्विक मसाला, श्रीरंग सात्विक आमटी मसाला असा हा देवस्थान संस्थेमध्ये यावर्षी या आमटी मसाला जो आपण महाप्रसादासाठी बनवतो त्याच्याबरोबरच जादा आणून तो तयार केलेला आहे. हा मसाला जो बनवना बनवला आहे याचं दोन पद्धतीने आमच्याकडं आहे. एक शंभर ग्रॅमचं पाऊच आहे ते एकशे ऐंशी रुपयाला पाऊच आणि दोनशे पन्नास ग्रॅमचं जे हा बॉक्स आहे याच्यामध्ये दोनशे पन्नास ग्रॅम मसाला आहे, हा चारशे चाळीस रुपये अशी याची किंमत आहे आणि अधिक लागला तर त्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यात येईल.
अ, मग शेवटचं कीर्तन कुणाचं असणार आहे आणि अ, महाआरती ह्या वर्षी अ, कधी होणार आहे?
यावर्षीची महाआरती <clears throat> एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे आणि शेवटचं जे काल्याचं कीर्तन आहे ते हरिभक्तपरायण श्रावण महाराज जगताप मनमाड यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. एकूण अखंड हरिनाम सप्ताह हा चोवीस बारा दोन हजार चोवीस ते तीस तीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आहे. याच्यामध्ये पहिल्या दिवशीचं कर कीर्तन हे रामदास महाराज दात्यांना आणे, प्रेमानंद महाराज शास्त्री दुसरं कीर्तन टाकळी ढोकेश्वर, तिसरी कीर्तन सेवा आहे नंदकिशोर महाराज चव्हाण बोधेगाव, चौथं कीर्तन सेवा आहे प्रकाश महाराज जंजिरे पिंपळवाडी कर्जत, पाचवी कीर्तन सेवा आहे श्री हरिभक्तपरायण विशाल महाराज खोले मुक्ताईनगर, सहावी सहावी कीर्तन सेवा आहे ज्ञानेश्वर महाराज कदम उर्फ छोटे माऊली आळंदी आणि सातवं कीर्तन आहे हरिभक्तपरायण एकनाथ महाराज चत्तरशास्त्री कान्हूर पठार. आणि आठवं जे कीर्तन आहे ज्या दिवशी महा बा पालखीची मिरवणूक असते ती हरिभक्तपरायण चेतन महाराज शास्त्री आळंदी यांचं आहे. ही आमटी महाप्रसादासाठी जे अन्नदाते आहेत किंवा देणगीदार आहे त्यांचा मी श्री रंगदास स्वामी महाराज देवस्थान संस्थेच्या वतीने प्रथमतःच आभार व्यक्त करतो आणि त्यांचा नामोल्लेख करणं हे अतिशय गरजेचं असल्यामुळं मी त्यांचा या ठिकाणी नावंसुद्धा वाचतो.
दरवर्षीप्रमाणे चाळीस कढाया महाप्रसाद आणि त्यांनीच अधिक दहा कढाया वितरणासाठी असा जो खर्च केलेला आहे, हे सौभाग्यवती कुसुम प्रल्हाद बबनराव काळे, कारेगाव आंबेगाव तालुका, नंतर स्वर्गीय यमुनाबाई बबन हरिबेलकर यांच्या स्मरणार्थ श्री व सौ येनुबाई बाळू बबन बेलकर पेमदरा, कैलासवासी सीताराम भिवाजी गुंजाळ गुरुजी व कैलासवासी मधुकर शेठ सीताराम गुंजाळ यांच्या स्मरणार्थ श्रीमती सुमन व श्री पंकज मधुकर शेठ गुंजाळ आणे, श्री व सौ चंद्रभागा बागाजी माधू गोडसे गोडसेवाडी पारनेर, ॲडव्होकेट स्वीटी अभिजित महादेव घारे बेबडओळ मावळ यांनी पन्नास कडायांचा खर्च या ठिकाणी महाप्रसादाचा दिलेला आहे. दहा वर्षापूर्वी त्यांनी नंबर लावलेला होता आणि यावर्षी आमटी वितरणासाठी मागच्या वर्षीपासून जे सुरू केले याच्यामध्ये प्रामुख्याने दहा कडाया ह्या आता मी नाव घेतली यांच्याच आहेत. त्याच्यानंतर श्रीमती अंजली भिकुशेठ नांगरे यांच्या वतीने सात कडाया आमटी, स्वर्गीय नितीन नानासाहेब झावरे यांच्या स्मरणार्थ अमित नानासाहेब झावरे यांनी पाच कडाया दिलेल्या आहेत. श्री पोपट भीमाजी दाते सर माजी अध्यक्ष यांनी दोन कडाया दिलेल्या आहेत. श्री ठकाभाऊ दाते पेंटर यांनी दोन कडाया दिलेल्या आहेत. श्री रामचंद्र बाळा दाते व श्री विठ्ठल बाळा दाते यांनी एक एक कढई आमटी दिलेली आहे आणि श्री रामदास तुकाराम आहेर यांनी एक कढई आमटी दिलेली आहे. या सर्वांचं मी पुनश्च एकदा श्री रंगदास स्वामी महाराज देवस्थान संस्थेच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. देव श्री रंगदास स्वामी महाराज देवस्थान संस्थेच्या वतीने या ठिकाणी विविध उपक्रम राबवले गेलेले आहेत. ते सांगताना अतिशय आनंद होतो की श्री रंगदास स्वामी महाराज सांस्कृतिक भवन जे आहे हे बारा हजार स्क्वेअर फूट खाली आणि बारा हजार स्क्वेअर फूट वर असे एकूण चोवीस हजार स्क्वेअर फूट आहे. हे मॅन्युअली माणसांकडून साफ करताना अतिशय अडचण निर्माण व्हायची, तर त्याच्यासाठी <clears throat> आम्ही यांत्रिक स्वरूपाने साफ करता येईल का ती चौकशी केली असता आम्हाला एक साफ करणाऱ्या मशीनचा म्हणजे शोध लागला किंवा ते आढळून आलं. तर त्या मशीनची किंमत आहे पाच लाख एकतीस हजार. त्याच्यासाठी आम्ही लोकवर्गणी गोळा करत होतो, परंतु लोकवर्गणी गोळा करतच असताना अनेक गावातील एक स्वामी भक्त की ज्यांना स्वामींच्या आशीर्वादाचा साक्षात्कार झाला, श्री तबाजी शेठ पवार हे मुंबई येथे उद्योगपती आहेत आणि अनेक डॉक्टरांकडे त्यांनी विलाज केला असता त्यांना उपयोग झाला नाही. मग ते शेवटी कंटाळले आणि आले स्वामींच्या जवळ, मला तारायचं की मारायचं, स्वामी तुमच्या हातात आहे, तुम्ही जर मला तारलं तर मी तुमच्या सेवेसाठी <clears throat> कायम उपलब्ध राहील. आणि त्यांच्या कानी ही बातमी गेली की सफाई मशीन पाहिजे, तर त्यांनी स्वतः एक पाच लाख एकतीस हजाराचा मशीनच्या किमतीइतका चेक डायरेक्ट दिला आणि ते मशीन तातडीने उपलब्ध झालं. आणि त्याच्यानंतर आम्हाला अतिशय गती अशी मिळाली की आम्ही जी चार लाख तीस हजार लोकवर्गणी गोळा केली होती त्याच्या माध्यमातून मग आम्हाला पुढं खूप कामं करता आली. आमचं स स्वयंपाकगृह जे आहे खाली त्याच्यावरचा पहिला मजला आम्ही बांधला. हे आपण आता बसलो हे जे आपलं का कार्यालय आहे याच्यावरचा पहिला मजला बांधला. त्याच्यानंतर बॉयलर तेराशे लिटरचा आपण बसवला आहे. जनरेटर दोन लाख लाखाचं पंचवीस के व्हीचं जनरेटर आपण बसवलेलं आहे. म्हणजे अनेक सुविधा आता इथं तयार व्हायला लागलेत, कारण <clears throat> लोकांना इथं अनुभूती येते, साक्षात्कार होतो किंवा काहीतरी जो काही इथं स्वामींच्या जवळ येईल आणि मागणं आपलं मांडेल त्याला निश्चित प्रति प्रत्यय आल्याशिवाय राहत नाही, असा आमचा अनुभव आहे आणि अनेक स्वामी भक्तांचा अनुभव आहे. तर अनेक सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं नियोजन श्री रंगदास स्वामी महाराज देवस्थान संस्था विश्वस्त मंडळ करत आहे. यावर्षी विशेष म्हणजे धर्मध्वजाची संकल्पना राजुरी येथील धर्मध्वज पाहिल्यानंतर आमच्याही मनात आलं की आपल्या स्वामींच्या परिसरामध्ये धर्मध्वज असावा आणि हनुमान उत्सवामध्ये श्रावण महिन्यात आम्ही आवाहन केलं. धर्मध्वजाचा खर्च काढला तो साडेचार लाख हजारपर्यंत होता आणि बघता बघता लोकवर्गणी जमाही झाली आणि आता बारा बारा दोन हजार चोवीसला आपल्या तालुक्याचे आपले लाडके आमदार आदरणीय श्री शरददादा सोनवणे साहेब योगायोगाने या ठिकाणी भेट देण्यास आले होते. त्याच दिवशी त्यांच्या हस्ते या ध्वजाचं रोहण केलं गेलं आणि अतिशय देखणा असा ध्वज या ठिकाणी उभा राहिला. इथे आता गावामध्ये कोणत्याही बाजूने आणि गावात प्रवेश केला तर स्वामींच्या मंदिरापुढील हा धर्मध्वज फडकताना दिसतो आणि स्वाभिमानानं आपली छाती फुगते किंवा ऊर भरून येतो. आणि आता मंदिराजवळ यायचं म्हटलं तर सांगावं लागत नाही, धर्मध्वजाजवळ मंदिर आहे असं धर्मध्वजाने इथलं वैभव आणि इथे म्हणजे शक्ती एक वाढलेली. इथं आल्यानंतर लोकांना थोडासा स्पंद तयार होतात की आपला हा धर्माचा ध्वज आहे आणि इथं स्वामींचं मंदिर आहे. तर ह्या ध्वजाचाही कार्यक्रम लोकवर्गणीतून हा निर्माण केलेला आहे. आणि विशेष म्हणजे या धर्मध्वजाला श्रीरंग पाटील हरदे सिन्नर हे स्वयं स्वामी भक्तच आहे, कारण ते आनेगावचे बहु बहुतेकांचे नातलग आहेत आणि त्याचं आम्हाला कळलं की ते पोल बनवतात. त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी कुठल्याही नफ्याची अपेक्षा न करता अतिशय सुंदर पोल आणि तयार करून दिला, बसवण्यासाठी माणसं दिली. आणि विशेष म्हणजे या धर्मध्वजावर कळस, बाकी ठिकाणी धर्मध्वजावर कळस दिसत नाही, परंतु त्यांनी याच्यावर अधिक त्यांचे जरा संकल्पना वापरून कळसही बसवून दिला आणि त्याच्यामुळं अधिक या ध्वजाची सुंदरता वाढलेली आहे.
नमस्कार, मी सौ प्रियंका प्रशांत दाते, सरपंच, ग्रामपंचायत आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री रंगदास स्वामी महाराज पुण्यतिथी उत्सव सोहळा अतिशय आनंददायी वातावरणात आमच्या आणे गावात संपन्न होत आहे. दिनांक तीस डिसेंबर, एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये आमच्या गावामध्ये श्री रंगदास स्वामी महाराजांचा पुण्यतिथी पुण्यतिथी उत्सव सोहळा संपन्न होणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तालुक्यातील जुन्नर आणि जुन्न पं जुन्नर पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी आनंददायी वातावरणात आमच्या यात्रोत्सवात सहभागी व्हावे असे मी आमच्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने आपणा सर्वांना यात्रोत्सवाचे निमंत्रण देते. आमच्या यात्रोत्सवाच्या काळात खूप भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. दरवर्षीप्रमाणे दरवर्षी यात्रेच्या यात्रोत्सवात जास्तीत जास्त प्रमाणात भाविक सहभागी होत असतात. यात्रोत्सवाच्या कालावधीमध्ये आमच्या आणे गावात पोलीस प्रशासन, पोलीस बंदोबस्त भरपूर चांगल्या प्रकारे असतो, परंतु माता माऊल्यांना मी आवाहन करते की यात्रोत्सवात येताना आपण आपल्या दागदागिन्यांची काळजी अवश्य घ्यावी आणि परत एकदा ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने सर्व भाविकांना विनम्र आवाहन करते की येत्या एकतीस आणि एक जानेवारी रोजी आमच्या यात्रा उत्सवात उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.